समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
अवैधरित्या गोवा बनावटीची विदेशी दारू विकणाऱ्या स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने ताब्यात घेतले असून त्याच्याकडील 41,210 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. प्रकाश यशवंत खोत, वय वर्षे 52, राहणार शिवशंकर वसाहत, सुभाषनगर, मिरज असे संशयित आरोपीचे नाव आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाकडून मिळालेली माहिती अशी की सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी महात्मा गांधी जयंती ड्राय डेच्या अनुषंगाने अवैध व्यवसायांवर कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. सदर सूचनेप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत व स्टाफ यांचे पथक तयार करून ड्राय डेच्या अनुषंगाने अवैध धंद्यांची माहिती घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याकरता आदेशित केले होते. त्या अनुषंगाने दिनांक 2 ऑक्टोबर 2024 रोजी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांचे पथकामधील police head constable Imran Mulla व संकेत मगदूम यांना त्यांचे बातमीदाराकडून बातमी मिळाली की संशयित प्रकाश खोत, राहणार सुभाषनगर, मिरज हा त्याच्या राहत्या घरासमोर गोवा बनावटीची विदेशी दारू विक्री करीत आहे. मिळालेल्या बातमीच्या अनुषंगाने सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांचे मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक Nitin Sawant, police head constable Amol Aidale, Sanket Magdum, Imran Mulla, Babasaheb Mane, police Naik Anant Kudalkar, police शिपाई सोमनाथ पतंगे यांच्या पथकाने मिळाले बातमीप्रमाणे सुभाषनगर येथील प्रकाश खोत याचे घराजवळ जाऊन वॉच केला असता बातमीप्रमाणे एक इसम लाल रंगाची गोणी घेऊन संशयितरित्या बसलेला दिसला. त्याचा बातमीप्रमाणे संशय आल्याने जवळ जाऊन त्यास त्याचे नाव विचारले असता त्याने त्याचे नाव प्रकाश यशवंत खोत, वय 52 वर्ष, राहणार शिवशंकर वसाहत, सुभाषनगर, मिरज असे असल्याचे सांगितले. सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांनी त्याचे कब्जात असलेली गोणी तपासून पाहिली असता गोवा बनावटीची विदेशी दारू मिळून आली. त्याचेकडे याबाबत अधिक तपास केला असता त्याने घराचे पाठीमागे झाडीमध्ये लपून ठेवलेला दारूमाल पंचांसमक्ष काढून दिला. यामध्ये 39,560 रुपये किमतीच्या 750 मिलीच्या गोवा बनावटीच्या विदेशी दारूच्या 163 बाटल्या व 1650 रुपये किमतीच्या 180 मिलीच्या गोवा बनावटीच्या विदेशी दारूच्या 11 बाटल्या असा एकूण 41,210 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. त्या सदर दारू मालाबाबत विचारले असता त्याने सदरचा दारूमाल हा गोवा येथून खरेदी करून आणला असल्याचे सांगितले. लागलीच सदर विदेशी दारूच्या बाटल्या सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांनी पंचांसमक्ष जप्त करून मिरज ग्रामीण पोलीस ठाणेस याबाबत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास मिरज ग्रामीण पोलीस ठाणे करीत आहेत.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.